अहिल्यानगर शहरात महायुतीच्या नेत्यांचे लावण्यात आलेले फलक फाडण्यात आले. तसेच काही ठिकाणी या फलकांवर थुंकण्याचा देखील गैरप्रकार नगर शहरात घडलाय. या घटनेचा नगर शहरातील महायुतीनं तीव्र निषेध नोंदवलाय. अहिल्यानगर शहरामध्ये maharashtra केसरी कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून महायुतीच्या वतीनं या स्पर्धेनिमित्त शहरात ठिकठिकाणी महायुतीच्या नेत्यांचे फलक लावण्यात आले. अहिल्यानगर महानगरपालिका परिसरात देखील अशाच प्रकारे हे फलक लावण्यात आलेत. मात्र काही समाजकंटकांनी हे फलक फाडण्याचा आणि काही फलकांवर थुंकण्याचं घाणेरडं कृत्य केलंय. तरी हे कृत्य कोणी केलं याचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी महायुतीच्या वतीनं करण्यात आली आहे. मुख्यमंत्री devendra फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे फलक नगर शहरातील विविध ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. अहिल्यानगर महानगरपालिका परिसरात देखील अशाच प्रकारे हे फलक लावण्यात आलेत. मात्र या ठिकाणी हे गैरकृत्य घडलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे लावलेले बॅनर कोणीतरी अज्ञाताने फाडून टाकले. तर मुख्यमंत्री devendra फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे नगर शहरातील महानगरपालिकेसमोर लावण्यात आलेले फलकावर समाजकंटकांनी थुंकण्याचं घाणेरडं कृत्य केलंय. या घटनेमुळे महायुतीतील पदाधिकारी कार्यकर्ते यांनी आक्रमक होत या घटनेचा निषेध नोंदवलाय आणि संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी जिल्हाधिकारी तसेच पोलीस अधीक्षक यांच्याकडे केली आहे. News today twenty four Ahilyanagar.
Ahilyanagar शहराचे आमदार माननीय संग्रामजी जगताप यांच्या माध्यमातून अहिल्यानगर शहरामध्ये भव्य कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. त्यानिमित्ताने शहरामध्ये महायुतीच्या सर्व नेत्यांचे फलक आपण लावलेले आहेत. आज अहिल्यानगर महानगरपालिकेच्या समोर काही समाज विघातक शक्तींनी माननीय आमदार यांचा विजय सहन न झाल्यामुळे ते बोर्ड फाडून त्याच्यावर घाणेरडे कृत्य केलेलं आहे. या घटनेचा निषेध महायुतीच्या वतीने अहिल्यानगर शहरामध्ये सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांना निवेदन देऊन तातडीने ज्या समाज विभागात विघातक शक्तींनी हे कृत्य केलेले असेल त्यांना शोधून काढून त्यांच्यावर कार्यवाही करण्याची मागणी महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी केलेली आहे. येणाऱ्या काळात जर अशा स्वरूपाच्या घटना घडल्या तर याला जशास तसं उत्तर दिलं जाईल. हे हे कृत्य करणाऱ्या लोकांनी ध्यानात ठेवावं. चांगल्या पद्धतीचं काम या शहरामध्ये खेळाला चालना देण्याचं माननीय आमदारांच्या सहकार्याने होत आहे. ते सहन न होऊन हे घाणेरडं काम ज्या लोकांनी केलेलं आहे त्यांना आम्ही असा इशारा देतो की येणाऱ्या काळात याचं रूपांतर आम्ही देखील याच पद्धतीने वागून करू, असा इशारा भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या वतीने देण्यात येतो.
आज अहिल्यानगर शहरामध्ये maharashtra केसरी कुस्ती स्पर्धा चालू आहे. या कुस्ती स्पर्धेसाठी या जिल्ह्याच्या भूषण म्हणून, या जिल्ह्याला भूषण म्हणून अशा एवढ्या मोठ्या कुस्ती स्पर्धा चालू आहे. यासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या ठिकाणी येत आहेत. त्यांच्या स्वागताचे या ठिकाणी बोर्ड लावले आहेत. या बोर्डला बॅकग्राऊंडमध्ये भगवा कलर लावलेला आहे. या भगव्याचा अपमान असेल, काही जिहादी वृत्तींकडून हा अपमान केला जातोय, काही ठिकाणी थुंकल्या जात आहे, काही ठिकाणी फाडल्या जात आहे. पण मला यांना एकच सांगायचंय, तुम्हाला या भगव्याचा जर एवढा तिरस्कार असेल किंवा या महायुतीचा एवढा राग असेल तर त्यांनी या समोरासमोरून हे कृत्य करावं आणि या महायुतीच्या ज्या योजना असतील त्या योजना घेण्यापासून वंचित राहावं. तुम्ही लाडक्या बहिणी योजनेसाठी सगळ्यात पुढे रांगेला असतात, आनंदाचा शिधा घ्यायला सगळ्यात पुढे असतात. सगळ्या modi सरकारचं या महायुतीच्या सगळ्या योजना तुम्हाला पाहिजे, पण यांना मत नको, यांचा तिरस्कार करायचा. या जिहादी लोकांकडून हे कृत्य कृत्य चालू आहे. या लोकांना आमचं एवढंच सांगणं आहे, आमच्या भगव्याचा अपमान, आमच्या नेत्यांचा अपमान आणि या महाराष्ट्राचा अपमान आम्ही कधीच ख-, ख-, खपून घेणार नाही. जर याच्या पुढे कोणी दिसलं तर त्याचे तंगडे मोडल्याशिवाय, आणि ज्यांना कोणाला याचा राग असेल किंवा या भगव्याचा म्हणजे सहन होत नसेल त्यांनी खुशाल पाकिस्तानात जावं, एवढंच या ठिकाणी आम्ही या ठिकाणी इशारा देतो. आणि या महायुतीच्या वतीने यांना एकच सांगतो, तुम्हाला जर या एवढा महायुतीचा राग असेल तर महा-, या सरकारच्या योजना घेणं तुम्ही बंद करा.
आज आपण पाहिलं असेल नगर शहरात maharashtra केसरी या कुस्ती स्पर्धा माननीय संग्राम भैयांच्या माध्यमातून ह्या सर्व नगर शहरांसाठी, नगर शहराच्या विकासासाठी आपण जर पाहिलं असेल जर ह्या नगर जिल्ह्यात नालेगाव, माळेवाडा ह्या भागात पहिले नामचीन पैलवान होते आणि त्या पैलवानांचं नाव ह्या देशभर होतं. परंतु हेच नाव जर पुढं चालवायचं असेल तर आपल्या नगर जिल्ह्याचा स्वा नगर जिल्ह्यासाठी आपण कुस्ती स्पर्धा हे चांगल्या पद्धतीने भरवल्या पाहिजे आणि त्यासाठी चांगल्या पद्धतीने महा देशाचे, महाराष्ट्राचे नेते येत आहेत. तर ह्या जिहादी प्रवृत्तीच्या लोकांना त्या जर त्या लोकांच्या स्वागतासाठी आम्ही जर बोर्ड लावलेले असतात तर त्या बोर्डावर थुकायचं काम ह्या जिहादी प्रवृत्तीचे लोक करतायत. कारण की काय होतंय की ह्या महाराष्ट्रात हे भगवा सरकार आलंय तर हे त्यांना आवडत नाही. एवढंच ह्या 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 निमित्ताने सांगतो, ह्या पालिकेच्या आयुक्तांना सांगतो की ह्या लोकांचे, ह्या ज्या रस्त्यावर लोकांचे अतिक्रमण आहेत ती तिथं काढलीच पाहिजे. परंतु हे जे थुकलेले आहेत, हे जे दोन चार दिवसापूर्वी काही पोलिसांनी पोलिसांनी सुद्धा हे अतिक्रमण विभागात अतिक्रमण जे असतील ते पण काढले पाहिजे. हे बोर्ड जर पाहिलं असेल तर चार दिवसापूर्वी पोलिसांनी पुसलेले आहेत, हे आज आपल्याला माहिती पडलं. पण रात्री जर त्यांना कळालं त्यावेळेस काही वाद होऊ नये म्हणून नगर शहरातले पोलीस, तोफखाना पोलीस स्टेशन असतील, भिंगार कॅम्प असेल, हे पोलीस स्वतः रात्री मी दीड वाजता पाहिलेले की स्वतः हातात फडकं घेऊन पुसताना मी पाहिलेले आहेत. तर मी ह्या प्रशासनाला विनंती करतो, पोलीस आयुक्तांना, पोलीस मनपा आयुक्तांना, एस पींना मी विनंती करतो की आपण ह्या जी आय कारवाई करावी ही.
आज आपल्या अहिल्यानगरमध्ये चालू असलेल्या maharashtra केसरीच्या स्वागताचे फलक संपूर्ण अहिल्यानगर शहरामध्ये, संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आज आपल्या संग्राम यांच्या माध्यमातून कुस्तीचे स्वागताचे फलक हे सर्वत्र लावलेले असताना आज काही जिहादी वृत्ती ज्यांना भगव्याची अडचण झाल्यासारखे दिसून येत आहे, ज्यांच्या पार्श्वमध्ये काही दम नाही राहिला, ते घाणेरडे कृत्य जे रस्त्यावर जाऊन थुकणे असन, बोर्डवर फाडणं असन, हे जे असे काही घाणेरडे प्रकार काही ज्या वृत्तीकडून करत असतील तर त्यांना आम्ही सर्व संग्राम यांचे कार्यकर्ते व सर्व आम्ही हिंदूप्रेमी एक सांगू इच्छितो, जे काय करायचं असेल ते समोर येऊन करा. असे घाणेरडे प्रकार या नगर शहरामध्ये, अहिल्यानगरमध्ये कदापि आम्ही सहन करून घेणार नाही. आणि आज आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांना आम्ही एक निवेदन देऊ इच्छितो, जर तुमच्याकडून जर कुठल्या प्रकारची कारवाई होत नसेल तर आम्हाला प्रत्यक्षात खाली उतरून कारवाई करायची करायची वेळ आज आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये निर्माण झालेली आहे. आणि जर कोणाला वाटत असेल या थुकल्याने काय आमच्यावर काही फरक पडत असेल तर त्यांनी हे समोरासमोर येऊन कृत्य करायचं. आणि येणारे जे काय जे काय घाणेरडे कृत्य करणारे जे काय जिहादी वृत्तीचे लोक आहेत, ज्यांना भगव्याची अडचण निर्माण आज झालेली आहे, तर त्यांना आम्ही एक आव्हान देऊ इच्छितो, जे काय करायचं असेल ते समोरासमोर येऊन करा. असं घाणेरडे प्रकार आमच्या अहिल्यानगर शहरामध्ये कदापि आम्ही सहन करू घेणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही आता अहिल्यानगर शहरामध्ये अतिक्रमण असेल व यांची जी काही मोगलाई माजलेली आहे ती मोगलाई मोडी मोडीत काढायचं काम हे आम्ही सर्व हिंदू कार्यकर्त्यांच्या माध्यमातून लवकरच अहिल्यानगर शहरामध्ये करणार आहोत.
जय श्रीराम.
आज नगर शहरामध्ये का एक घटना निदर्शनास आली. अतिशय म्हणजे त्यांच्या प्रवृत्तीला शोभन अशीच घटना आहे ती, त्यांच्याकडून दुसरी तुम्ही अपेक्षा पण करू शकत नाही. ज्या maharashtra केसरी दोन हजार पंचवीसचं आयोजन आपल्या शहराचे लाडके आमदार संग्राम भैयांनी खेचून आणलं, ते आणणं फार मोठी गोष्ट असती. पण ह्या अल्पबुद्धीच्या, कमकुवत बुद्धीच्या मानसिकतेच्या जी यांना ते कधी लक्षात येणार नाही. यांना काय आहे, एका ठिकाणी जमा व्हायचं, एका ठिकाणी राहायचं आणि तेवढंच करायचं. त्यांना त्याच घाणीत राहायची सवय लागलेली आहे आणि ते घाण कृत्य असं करायची त्यांना प्रत्येक ठिकाणी सवय लागली आहे. आता हे कृत्य करण्यामागचं कारण तुम्हाला सांगतो. फडणवीस साहेबांचा त्याच्यावर फोटो आहे, अजितदादांचा आहे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबांचा एकनाथजींचा आहे आणि भैयांचा फोटो आहे त्याच्यावर. आता याचं त्यांना राग का ते सांगतो. मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेटमध्ये मागच्या सांगितलंय की आठ दिवसात सगळ्या किल्ल्यांचं जे काही मजारी उभ्या झाल्या आहेत या जिहाद्यांच्या, त्या आम्ही सगळे किल्ले आम्ही ते मजारी मुक्त करणार आहे. तर त्याचा एक राग ह्या सापांना आलाय, हिरव्या सापांना. आणि अजून एक आमच्या आमदारांविषयी यांच्या मनात जो काही राग निर्माण झालाय, त्यांचे जीवावर मोठे झालेले तुम्ही, आणि त्यांचा राग काय तर आता सिद्धटेकचं जे तिथलची मजार पाडली आणि नगर शहरामध्ये सुद्धा आमदारांनी सांगितलंय की येत्या महिन्याभरात आयुक्तांना त्या दिवशीच निवेदन दिलेलं आहे, जर आयुक्तांनी काढलं नाही तर आम्ही त्या मजारी काढणार आहे. म्हणून यांना हा राग. पण तुमच्यात जर धमक असेल तर आमच्या समोर या, हे रात्रीचे कृत्य करू नका. आणि रात्रीचे पण करायचे असतील तर सांगा आम्हाला, आमच्यात ती पण धमक आहे. मोगलाई आम्ही अशीच पळून लावलेली आहे, तुम्ही तर काही नाही, आत्ता आमचं राज्य आहे. हे हिंदुत्ववादी सरकार ज्या पद्धतीने काम चालू आहे त्याचा हा धसका आहे. तुम्हाला सांगतो, तुमच्या पद्धतीने आम्हाला लय वेळ लागणार नाही त्या पद्धतीने तुम्हाला गप करायला. पण हे फ्लेक्स सुद्धा ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान स्थापन केलं त्या संविधानाचा आदर राखून त्याचं आम्ही आयुक्तांची महापालिकेची परवानगी घेऊन ते फ्लेक्स लावलेले. तुम्ही कोणतं संविधानाचं पालन करता, ही कोणती जात आहे संविधानाला पायमल्ली करणारी, हे तुम्ही सगळ्यांनी हे समाजाने आता लक्षात घेणं गरजेचं आहे. यांना संविधान विविधान काही कळत नाही, यांना फक्त हिरव्या सापांना फक्त त्यांची जिहादी वृत्ती कळती. पण ती जिहादी वृत्ती हे छत्रपतींचे मावळे जागेवर ठेचल्याशिवाय राहणार नाही. कोणाच्या जर पार्श्वभूमीत जर दम असेल तर आज रात्री यांनी परत कृत्य करायचं. अकराचा टायमिंग देतो, कोणाला यायचं असेल तर या. यांना आज अकरा वाजता परत त्यांच्या पायाने परत घरी जातात का मग बघतो आम्ही. जय शिवराय, जय शंभूराजे.